संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
वंदूर तालुका कागल येथील गणेश मंडळाची मोफत रुग्ण तपासणी. वंदूर तालुका कागल येथील कैलासवासी अजित फ्रेंडस सर्कल या गणेश मंडळाने गावातील वयोवृद्ध व गरजू गावकऱ्यांची मोफत तपासणी करून इतर मंडळापेक्षा वेगळा उपक्रम राबवला. बीपी, शुगर, ECG मोफत रुग्ण तपासण्या करण्यात आल्या. या शिबिरामध्ये जवळजवळ 100 रुग्णांची तपासणी केली. ही तपासणी अथायू मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व महाराष्ट्र शासन रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी अथायू हॉस्पिटलच्या डॉक्टर अक्षरा काकडे, अक्षय सुतार, नेहा कांबळे, तेजस्विनी मगर व शासकीय रुग्णालयातील अनिल जाधव, सौ गुदले मॅडम व आशा सेविका नंदाताई पाटील, अर्चना कांबळे, राणी मगदूम इत्यादींचे सहकार्य लाभले. मंडळाचे कार्यकर्ते इंद्रजित पाटील, अतुल घाटगे, उत्तम पाटील, अजित लोकरे, महेश पाटील, अमोल परीट इत्यादी सह मंडळातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.